काल बच्चूभाऊ पत्रकारांशी बोलत होते आणि पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी काही विधानं केली. आता ते एकनाथ शिंदे वगैरे यांना भेटायला आले होते. का भेटायला आले यावरती असं म्हणाले की माझे काय प्रश्न आहेत, दिव्यांगाचे प्रश्न आहेत वगैरे, ते असं काहीतरी बोलले. आता 5 वर्ष त्यांना आहेत, तरी देखील त्यांची धावपळ सुरू आहे. आता धावपळ ते का करतायत हे देव जाणा. पण पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी एक विधान केलं की मी हरलो याचं मला वाईट वाटतंय, कारण तिथं झेंडा जिंकला आणि सेवा हरली. मात्र मला वाईट वाटतं मी हरलो, पण याच्याही पुढं जाऊन मला या गोष्टीचं वाईट वाटतंय, मी पडल्यानंतर, हे स्टेटमेंट खूप महत्वाचं आहे, मी पडल्यानंतर मला देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला नाही. पहिला मुद्दा या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे की देवेंद्र फडणवीस हे Bachchu kadu पडल्यानंतर फोन का करतील? त्यावर Bachchu kadu यांचं विधान असं आहे, त्यांचं स्पष्टीकरण असं आहे, एक मैत्रीच्या नात्यानं तरी त्यांनी मला फोन करायला पाहिजे. ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांना Udhav Thackeray यांना खुर्चीवरून बाहेर खेचायचं होतं त्यावेळेस उद्धवजींनी मला मंत्रिपद दिलं होतं याची जाणीव ठेवून मी एकनाथ शिंदे यांनी सांगितल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी सुरत गुवाहाटीला गेलो नाही. बघा बरं का. पुढं अजून ते म्हणताय की मात्र देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस मला फोन केला त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आपल्याला सत्ता टिकवायची आहे, त्या ठिकाणी सत्तेला आणखी मजबूत करायचं आहे आणि त्यासाठी तुमच्यासारख्यांची आम्हाला गरज आहे आणि त्यामुळं मी गुवाहाटीला गेलो. विषय असा येतो ना की सत्ता टिकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला नाही, मात्र मी पडल्यानंतर त्यांनी मला फोन करायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. कारण सत्ता टिकवण्यासाठी जर का फोन करतात तर मग पडलो तर मैत्रीच्या नात्यानं फोन का केला नाही? मुद्दा असा येतो मित्रांनो की Bachchu kadu हे देवेंद्र फडणवीस यांना मित्र समजतात. चला आपण एक वेळेस शक्य मानूया. मात्र ही मैत्री दोन्ही बाजूला मैत्री आहे की एकाच बाजूला आहे हा पण खूप महत्वाचा विषय. म्हणजे Bachchu kadu देवाभाऊला जरी मित्र मानत असेल तर मुद्दा हा येतो की देवेंद्र फडणवीस हे Bachchu kadu यांना मित्र मानतात का, हा मोठा प्रश्न आहे. कारण भारतीय जनता पक्ष असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांची एकच स्टाईल आहे, एकच कार्यप्रणाली आहे. गरज सरो आणि वैद्य मरो ही भारतीय जनता पक्षाची सध्याची टॅगलाईन आहे. त्यावेळेस सत्ता टिकवायची होती म्हणून त्यांनी तुम्हाला रिक्वेस्ट केली. तो एक सत्ता आणण्यासाठीचा जे काय एक जांगड गुंता ज्याला म्हणतो, जोडतोड करून जे काय सत्ता आणायची होती त्यासाठी जे काय प्रयत्न करायचे होते त्या प्रयत्नाचा हा एक भाग होता की तुम्हाला त्यांनी फोन केला. मात्र बच्चूभाऊंचा असा गैरसमज झाला की देवेंद्र फडणवीस हे आपल्याला मित्र मानतात आणि मैत्रीच्या नात्याने त्यांनी आपल्याला फोन केला. याचा अर्थ कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला फोन केला या भावनेपोटी Bachchu kadu हे हरभऱ्याच्या झाडावर चढले की काय अशी शंका या ठिकाणी घ्यायला वाव आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय येतो की Bachchu kadu यांना पाडलंय कोणी? अर्थातच महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी त्यांना पाडलेलं नाही, तर भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराने त्यांना पाडले. याचा अर्थ Bachchu kadu पडावे यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सगळी सोय लावली.
तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी मी आठवण करून देतो. ज्या वेळेस Bachchu kadu हे सतत मला मंत्रिपद पाहिजे यासाठी आटापिटा करत होते, पत्रकार परिषदा घेत होते, मात्र त्यांना काही मंत्रिपद मिळालं नाही. असं म्हटलं जातं की Bachchu kadu यांना मंत्रिपद न देण्यामागं देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव होता. याचा अर्थ Bachchu kadu यांना पाडून त्या ठिकाणी आपला म्हणजे भाजपचा उमेदवार आमदार निवडून आणायचा हा प्लॅन देवेंद्र फडणवीस यांनी खूप आधी केलेला होता. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असं एकदा म्हणाले होते की बच्चू कडू बाबत मला काय तुम्ही प्रश्न विचारत जाऊ नका. म्हणजे Bachchu kadu विषयी जेव्हा पत्रकाराने फडणवीस यांना मागे प्रश्न विचारला होता त्यावेळेस ते असं म्हणाले होते की त्यांच्याविषयी आम्हाला काय प्रश्न विचारत जाऊ नका, कारण ते आमच्यासोबतच नाहीत. तुम्ही विषय लक्षात घ्या, सत्ता टिकवण्यासाठी म्हणून ज्या देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना गुवाहाटीला येण्यास ज्या Bachchu kadu यांनी नकार दिला त्याच बच्चू कडूंना फोन करून विनवणी करून गुवाहाटीला पाठवलं. तेच देवेंद्र फडणवीस नंतर म्हणजे गरज सरल्यानंतर असं म्हणतायत की Bachchu kadu विषयी मला काय प्रश्न विचारू नका, त्यांचा आणि आमचा काय संबंध नाही, ते आमच्यासोबत कधीच नव्हते, त्यामुळं त्यांच्याविषयी मला काय फारसं बोलायचं नाही. हे ते देवेंद्र फडणवीस आहेत. आणि त्यामुळं त्या ठिकाणी Bachchu kadu यांना साधा कॅबिनेट मंत्रिपद जरी का दिलं तर भविष्यामध्ये यांना पाडण्यासाठी आपल्याला अडचण होईल, कारण मंत्रिपद दिलं तर त्यांना एक आर्थिक सपोर्ट मोठ्या प्रमाणात मिळेल. त्यामुळं त्यांचं खच्चीकरण तेव्हापासूनच देवेंद्र फडणवीस यांनी चालू केलं. मात्र एकीकडे तुलना जर केली की आपल्याकडं फारसं काही नसताना सुद्धा सत्ता आल्यानंतर ज्या उद्धवजींनी त्यांना Bachchu kadu यांना मंत्रिपद दिलं, दुसरीकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी गरज सरल्यानंतर Bachchu kadu कोण Bachchu kadu आणि त्यांच्याविषयी प्रश्न विचारत जाऊ नका असं म्हणून त्यांना फारशी काही किंमत दिली नाही. एवढं सगळं झाल्यानंतर बच्चूभाऊ असं म्हणतात की मी पडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मैत्रीच्या नात्यातून मला फोन करायला पाहिजे होता. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात नक्की येते ना की कुठंतरी Bachchu kadu असतील किंवा इतर कोणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना समजण्यात फार गल्लत करतायत, कारण ते समोर हसतायत मात्र गरज सरले की समोरच्याला ते काडीची किंमत देत नाहीत. आणि तुम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदेना सुद्धा त्यांनी कसं घुटण्यावर आणलंय ते. बाकी तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.